नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या घडामोडी. जुलैमध्ये गाठणार पाऊस सेंचुरी, सरासरीपेक्षा 106% बरसण्याचा अंदाज. दुष्काळी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस. दानवे यांना शिवीगाळ भोवली. दानवे यांचं 5 दिवसासाठी निलंबन, तर विरोधी पक्षाला आपली बाजू मांडू न देता निलंबन केलं. विरोधकांचा सभागृहात जोरदार राडा. लाडकी बहीण योजनेची मर्यादा सरकारने वाढवली. आता 60 नाही तर 65 वर्ष वयापर्यंतच्या महिला करणार लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज. सरकारने वाढवली तारीख. दुधाची नाशवंतता संपली, मग केंद्र आणि राज्य सरकार मिळून दुधाला हमीभाव का देत नाही? शेतकरी नेते सुरेश नवले यांचा सरकारला खडा सवाल. गेल्या 2-3 वर्षापासून सोयाबीन आणि कापूस पिकाला भाव नाही आणि निवडणुकीच्या तोंडावर 4-2 हजाराचं अनुदान देऊन सरकार कर्जमाफीपासून पळ काढण्याचा प्रयत्न करत असल्याचा शेतकऱ्यांचा संताप. सातत्यानं pik vima ही कंपनी कोर्टात जात असल्यामुळं शेतकऱ्यांना pik vima मिळत नाही. सरकारनं विमा कंपन्यांवर कारवाई करण्याची शेतकऱ्यांची मागणी. लाज वाटते का असं सभागृहामध्ये कोणीही विचारायचं नाही, सभागृह अध्यक्षांनी बच्चू कडू यांना ठणकावलं. विधान परिषदेच्या चुरशीच्या लढतीत नाशिक शिक्षक मतदारसंघात शिंदे सेनेचे दराडे विजयी. महिलांचा अवमान करणारे सुधीर मुनगंटीवार राजीनामा देणार का? दानवेंच्या निलंबनावरून उद्धव ठाकरे यांचा भाजपला खडा सवाल. मंत्र्यांच्या ड्रायव्हरला 30,000 पगार तर ST चालकाला फक्त 12,000. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आरडाओरडा करणाऱ्याला उद्धव ठाकरेंनी झोडपले. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये संख्याबळ नसतानाही उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकरांना उतरवलं. शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांची डोकेदुखी वाढली. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दादागट फुटण्याची अजित पवार यांना धास्ती, आमदारांवर करडी नजर. विधान परिषद निवडणुकी होईपर्यंत संपर्क वाढवण्याचे दिले आमदारांना निर्देश.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांनी शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा तापवावा, वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अपेक्षा. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.